कोपरगाव तालुक्यातील काकडी शिवारातील दिघे वस्तीत भोसले कुटुंबावर शनिवारी पहाटे दोघांनी चोरीच्या उद्देशानं हल्ला केला. हल्ल्यात वडील व मुलाची हत्या झाली तर आई गंभीर जखमी झाली असून त्यांची प्रकृतीही चिंताजनक आहे. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पाठीमागच्या बाजूला भोसले कुटुंब राहते. भोसले कुटुंब मूळचे कोपरगाव तालुक्यातील संवत्सरचे आहे. ते आजोळी काकडी शिवारात राहायला आले होते. भोसले कुटुंबात साहेबराव भोसले यांच्या पत्नी साखरबाई भोसले, मुलगा कृष्णा भोसले आणि ऐंशी वर्षाच्या आई असं चौघेजण राहतात. शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे भोसले कुटुंबातील व्यक्ती दूध घ्यायला आली नाही, त्यामुळे त्यांना पाहण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार उघड झाला. घराच्या बाहेर पडवीत झोपलेल्या कृष्णा भोसले हा खाटेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. साखरबाई भोसले याही रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आल्या. साहेबराव हेही जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. जखमी साखरबाई व साहेबराव यांना तातडीनं लोणी येथील रुग्णालयात नेण्यात आलं. उपचार चालू असताना साहेबराव यांचा मृत्यू झाला. साखरबाई यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुन्ह्याचा तपास करून आरोपींना बारा तासाच्या आत बेड्या ठोकल्यात.